तोफीची सलामी द्या, तोपर्यंत एकही शत्रू त्या खिंडीमधून आतमध्ये सोडत नाही. तर आता बघा, शिवाजी महाराज विशाळगडकडे निघाले, विशाळगडाकडे निघाले आणि विशाळगडालाही सुर्वेंनी वेढा दिला होता. तो सुर्वेंचा वेढा फोडून महाराज विशाळगडावर पोहोचले, तोफीची सलामी दिली. त्यानंतर बाजीप्रभू देशपांडेंनी त्या खिंडीमध्ये प्राण सोडले. घोडखिंड बाजीप्रभूंच्या रक्ताने पावन झाली म्हणून तिला पावनखिंड म्हणतात. आता सध्या बघा, पावनखिंड पिक्चर जो आलेला आहे ती ही स्टोरी आहे. तटबंदीमधून जंगलामधून जे पळतेलं सगळं दाखवलेलं आहे ते सगळं सैनिक म्हणजे किल्ल्याच्या खालचा सगळा जंगल भाग. तर आता बघा, हे डमी शिवाजी, शिवाकाशी जे डमी बनून यांना काय माहिती नव्हतं का आपलं मरण निश्चित आहे, पण शिवाकाशीत बनून मरण्यापेक्षा महाराज बनून मरतोय माझं भाग्य आहे, असं पूर्वी जीवाला जीव देणार सैनिक होतं. म्हणून या पन्हाळगडाच्या सिद्धीच्या वेळा महाराज जे काही सुखरूप विशाळगडापर्यंत पोहोचले, या दोघांनी बघा शिवाकाशीत आणि बाजीप्रभूंनी आपल्या प्राणाची बाजी लावलेली आहे, आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. म्हणून किल्ल्यावरती तुम्ही एंट्री केली, जिकडे टॅक्स खाली घेतात तिकडे उजव्या साईडला शिवा पुतळा आणि वरती तुम्ही आलात बाजीप्रभूंचा पुतळा. हे दोन पुतळे पन्हाळगडावर तुम्हाला बघायला मिळतात. तर आता बघा, ही तीन अशी कोठार आहेत. आता याच्यानंतर पुढच्या पॉईंटला आपण जातोय सज्जा कोठी, म्हणजे शिवाजी महाराज संभाजी महाराज शेवटचे भेट झालेलं ठिकाण, ज्या ठिकाणी किल्ल्यावरची सगळ्यात महत्त्वाची इमारत आहे त्या ठिकाणी जाणार आहे. दोन दोनच्या लाईनमध्ये आता आपण गाडीमध्ये जाऊन बसणार आहे. आपापल्या गाडीमध्ये बसून गाड्या घेऊन आपण पुढच्या पॉईंटला जातो. चला सर, इकडे ग्रुप फोटो वगैरे घेणार असेल तर आता बघा अजून उजेड आहे तो पण घेऊ.